नमस्कार, मी राधा स्वागत करते तुमचं Radhas Magic kitchen या आपल्या यूट्यूब चॅनेलवर. तर आज आपण उकळत्या पाण्यामध्ये चिरमुरे टाकून एक अप्रतिम अशी recipe तयार करणार आहोत. तुमचा विश्वास नाही बसणार की इतकी छान recipe तयार होईल. तर काय आहे recipe, यासाठी recipe अगदी शेवटपर्यंत नक्की पहा. चला तर मग आजच्या रेसिपीला आपण सुरुवात करूया. तर सर्वात अगोदर इथे आपल्याला एका पॅनमध्ये दोन ते तीन ग्लास पाणी घ्यायचं आहे. या पाण्याला छान अशी उकळी मारून द्यायची आहे. पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर यामध्ये आपण एक वाटी चिरमुरे टाकून घ्यायचे आहेत. आता इथे आपल्याला एका चमच्याच्या साहाय्याने हे चिरमुरे थोडेसे या पद्धतीने मिक्स करून घ्यायचे आहेत आणि गॅसचा फ्लेम आता इथे आपण बंद करून घेणार आहोत. आता आपल्याला हे चिरमुरे असेच पाण्यामध्ये एक दहा मिनिटांसाठी असेच ठेवून द्यायचे आहेत. आता एक दहा मिनिटांनंतर इथे आपण हे चिरमुरे एका चाळणीमध्ये काढून घेतलेले आहेत. यामधील संपूर्ण पाणी आपण काढून घेतलेलं आहे. आता हे थंड होण्यासाठी एका साईडला ठेवून द्यायचं आहे. यानंतर एका मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी रवा घ्यायचा आहे. यामध्ये आपल्याला एक दोन ते तीन चमचे दही घ्यायचं आहे. यानंतर यामध्ये आपण जे पोहे गरम पाण्यामध्ये घातले होते ते सर्व पोहे आपल्याला या मिक्सरच्या भांड्यामध्ये घालून घ्यायचे आहेत. यानंतर यामध्ये आपण एक वाटी पाणी घालून घेणार आहोत. सुरुवातीला इथे आपल्याला एक वाटीला थोडेसे कमी पाणी घालायचं आहे. जर गरज वाटल्यास नंतर तुम्ही यामध्ये पाणी ॲड करू शकता. आता हे बारीक केल्यानंतर पाहू शकता तुम्ही या पद्धतीचे मिश्रण इथे तयार झालेले आहे. अगदी खूप घट्टही नाही किंवा खूप पातळही नाही, या पद्धतीने इथे आपण हे मिश्रण तयार करून घेतलेलं आहे. आता हे तयार केलेले मिश्रण आपण एका बाउलमध्ये काढून घेणार आहोत. तोपर्यंत जर तुम्ही आपल्या चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील. आता हे मिश्रण आपण एकदा या पद्धतीने मिक्स करून घेणार आहोत. यानंतर यामध्ये आपल्याला चवीपुरते मीठ घालून घ्यायचं आहे. इथे मी एक चमचा मीठ यामध्ये घातलेला आहे. मीठ तुमच्या आवडीनुसार तुम्ही कमी जास्त करू शकता. मीठ घातल्यानंतर आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेतलेलं आहे. यानंतर यामध्ये आपल्याला एक अर्धा चमचा सोडा घालून घ्यायचा आहे.
सोडा घातल्यानंतर यावरती आपण एक तीन ते चार चमचे पाणी घालून घेणार आहोत, जेणेकरून सोडा जो आहे तो चांगला ॲक्टिव्ह होईल. आता आपण हे पुन्हा एकदा चांगले मिक्स करून घेणार आहोत. तर पाहू शकता तुम्ही या कन्सिस्टन्सीचे मिश्रण इथे तयार झालेलं आहे. यानंतर गॅसवरती आपण तवा ठेवलेला आहे. तव्याला छान असं तेल लावून घ्यायचं आहे. तवा छान गरम झाला यानंतर यावरती आपल्याला थोडेसे पाणी शिंपडून घ्यायचं आहे, जेणेकरून तव्याचे टेम्परेचर थोडेसे कमी होईल. आता पाणी शिंपडल्यानंतर एका टिश्यू पेपरच्या साहाय्याने इथे आपल्याला हा तवा छान असा क्लीन करून घ्यायचा आहे. आता इथे आपल्याला या तव्यावरती एक चमचा बॅटर या पद्धतीने घालून घ्यायचा आहे आणि अगदी अलगद हाताने इथे आपल्याला हे बॅटर पसरवून घ्यायचं आहे. आता हे बॅटर छान पसरून घेतल्यानंतर यावरती आपल्याला बारीक किसून घेतलेले गाजर घालून घ्यायचं आहे. यानंतर यावरती आपण बारीक चिरून घेतलेला कांदा घालून घ्यायचा आहे. आता कांदा घातल्यानंतर बारीक चिरून घेतलेला टोमॅटो यावरती आपल्याला घालून घ्यायचा आहे. तुम्ही इथे तुमच्या आवडीनुसार कोणत्याही भाज्या इथे वापरू शकता, जसे की पनीर, स्वीटकॉर्न, मटार, बारीक किसून घेतलेला पालक यावरती तुम्ही टाकून घेऊ शकता. आता इथे मी बारीक किसून घेतलेले बीटसुद्धा यावरती टाकून घेतलेला आहे. त्यानंतर बारीक चिरून घेतलेली कोथिंबीर इथे आपण यावरती टाकलेली आहे. आता सर्वात शेवटी इथे आपण यावरती थोडेसे तेल सोडून घेणार आहोत, जेणेकरून याच्या कडा ज्या आहेत त्या छान अशा सुटल्या जातील. आता यानंतर यावरती आपल्याला सांबर मसाला घालायचा आहे. एक अर्धा चमचा सांबर मसाला या पद्धतीने यावरती आपल्याला हाताच्या साहाय्याने या पद्धतीने भुरभुरून घ्यायचा आहे आणि चमच्याच्या साहाय्याने हे सर्व व्हेजिटेबल्स या पद्धतीने प्रेस करून घ्यायचे आहेत. आता मंद आचेवरती आपण हे छान असे भाजून घेणार आहोत. एक तीन ते चार मिनिटांपर्यंत मंद आचेवरती आपण हे छान असे भाजून घ्यायचं आहे. तीन ते चार मिनिटांनंतर याच्या कडा ज्या आहेत त्या आपल्याला सुरुवातीला सोडून घ्यायच्या आहेत. पाहू शकता तुम्ही अगदी सहज इथे याच्या कडा सुटल्या जातात. याचा कलर देखील तुम्ही पाहू शकता मस्त असा आलेला आहे.
आता आपण हा तयार झालेला उत्तप्पा एका प्लेटमध्ये काढून घेणार आहोत. तर तुम्हीसुद्धा याच पद्धतीने हा उत्तप्पा नक्की ट्राय करून पहा आणि कसा झाला ते कमेंट करून नक्की सांगा. तुम्हाला जर ही recipe आवडली असेल तर नक्कीच ही recipe आपले मित्रमैत्रिणी आणि नातेवाईकांसोबत शेअर करा. चॅनेलवरती नवीन आला असाल तर नक्कीच चॅनेलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईबच्या पुढचे बेल आयकॉनचे बटन दाबा, जेणेकरून इथून पुढच्या छान छान रेसिपीज सर्वात अगोदर तुम्हाला पाहायला भेटतील.